भाऊ, नातू, मुलगा रमेश शिवाजी येवले. बरेच जण म्हणतायत हा कोण आहे, रमेश शिवाजी येवले कोण, अचानक कुठून आला, कसा आला, त्यांनी काय केलं. ज्यांना हा प्रश्न पडलाय त्यांना मला एकच सांगायचंय, जर आपल्याला माहीत असेल ह्याच वर्षी मला वाटतं मार्च किंवा फेब्रुवारीमध्ये आपल्या इथल्या प्रस्थापित कारखान्याच्या तळ्यामध्ये 4 लहान मुले बुडून वारली होती. कुणाला आठवतंय का? आठवतंय का? त्यावेळी कोणताही संचालक कुणीही त्यांच्याकडे गेला नाही, त्यांना कुणीही 1 रुपयाची मदत केली नाही. पण अशा गरीब माणसांना तत्काळ दुसऱ्या दिवशी जाऊन त्यांच्या पूर्ण पालकांना भेटून त्यांना रोख स्वरूपात भरीव आर्थिक मदत करणारा तो म्हणजे रमेश शिवाजी येवले. मला हे सांगायचं का नाहीये, मी आजपर्यंत सांगत नव्हतो. मी प्रसिद्धीचा भुकेला नाहीये, मी समाजकारणाचा भुकेला आहे, मी गरिबांना मदत करण्याचा भुकेला आहे. ज्याला खरंच गरज आहे, ज्याला खरंच काहीतरी पाहिजे, अशाला स्वकष्टाने, स्वकष्टाने म्हणजे कुठल्याही प्रकारची संस्था, कुठल्याही प्रकारचा राजकीय पद नसताना स्वतःच्या कष्टाने माझ्या आईवडिलांच्या पुण्याई या माझ्या तालुक्यातल्या मायमाऊलींच्या पुण्याईने जे काही मी कमवतो त्यातील 40% वाटा, पूर्ण प्रकारचे टॅक्स भरल्यानंतर राहणारा 40% वाटा मी दरवर्षी माझ्या तालुक्यातल्या, पुणे जिल्ह्यातल्या प्रत्येक गरजूला, तो विद्यार्थी असेल, तो शेतकरी असेल, कुठल्याही प्रकारची अडचण असेल, त्याला कोणत्याही प्रकारचं रिटर्नची अपेक्षा न करता जो देतो ना तो मी आहे. आणि हे जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही गेल्या 15 वर्षापासून जर बघितलं, आमच्या पंचक्रोशीमधले असतील, आमच्या तालुक्यातले असतील, आमोंडी असेल, कोलदारे असेल, घोडेगाव असेल, मंचर असेल, पारगाव असेल, कुठल्याही गावातला कुठलाही माणूस आजपर्यंत माझ्याकडे आला आहे आणि त्याने सांगायचं की रमेश भावलेंनी मला खाली हात पाठवला आहे, असा जर एक माणूस शोधा आणि मग मला विचारा की रमेश येवले कोण आहे. काय होतं की बऱ्याच जसे आपले राजकीय पद भूषवतात, राजकीय पदे भूषवतात, कोणत्याही प्रकारचं कोणतंही भांडवल नाही, कोणताही धंदा नाही आणि सातबारे डबल टिबल चौबल पासपोर्ट होतात. त्यांना विचारा तुम्ही कोण आहात, त्यांना विचारा तुम्ही कोण आहात, तुम्ही आमच्यासाठी काय केलं. आमदार होऊन, खासदार होऊन, जिल्हा परिषद सदस्य होऊन जे करता हे तुमचं काम आहे, हे तुम्ही केलेले उपकार नाहीत. हा पैसा सरकारचा आहे आणि तो जो पैसा येतो ना, तो जो टॅक्स भरतो ते आम्ही आहोत आणि तो सुद्धा टॅक्स कुठल्याही प्रकारचा कर चुकवेगिरी न करता भरतो ते आम्ही आहोत. आणि ह्या सर्वांच्या टॅक्सवरती जे पैसे मिळतात, जे तुम्हाला निधी मिळतो, त्या निधीमध्ये तुम्ही जे कामं करता ते तुम्ही जनतेचे सेवक आहात. आणि तुम्ही हे सगळे विसरलात.
आणि हे सर्व विसरलात आणि या तालुक्यामध्ये कधी प्रगतीची वाट दिसली नाही, कधी प्रगतीची लाट दिसली नाही. मग अशा वेळी आम्हाला वाटतं की आपण या तालुक्यात आलो, आपण एवढं मोठं साम्राज्य बाहेर निर्माण केलं आणि आज आपल्या तालुक्यात जेव्हा येतो तेव्हा आपल्याला रोड नाही, आपल्या गावात गेल्या गटर नाही, <clears throat> अजून सुद्धा 24 तास लाईट नाही. मग हे सर्व आम्हालाच का नाही, बाकी सगळ्यांना मिळतं ना, मग आमचा हक्क आम्हाला का मिळत नाही? आणि हा हक्क हा आपल्याला मिळणे हा आपल्यावर कोणी करणारा उपकार नाही, हा त्यांचं काम आहे या जनता प्रतिनिधीचं. इथे निवडून येणारा ग्रामपंचायत सदस्य असो किंवा तो आमदार असो, मंत्री असो, खासदार असो, मुख्यमंत्री असो, त्याचं काम आहे की ते तुम्हाला द्यायचंय. ते देऊन तुमच्यावर कोणी उपकार करत नाही. हे तुमच्या हक्काचं आहे, ते तुम्हाला देतात. पण ते देण्यासाठी जर तुम्हाला झगडं जात असेल तर याच्या एवढी वाईट शोकांतिका कुठलीच नाही. त्यामुळे मला सांगायचं आहे की मी आज इथे आलेलो नाहीये. गंगापूर हे माझं गाव आहे. माझ्या कितीतरी पिढ्या गंगापूरमध्ये आहेत. आमच्या आजोबांनी खूप काम केलेलं आहे. माझे आजोबा म्हणजे स्वर्गीय कैलासवासी किसनराव बांखिले अण्णा हे माझे आजोबा आहेत. हुल्यांमध्ये माझ्या आई हुल्यांची आहे, माझ्या काकू डोंगऱ्यांच्या आहेत, दरेकरांच्या आहेत, काळ्यांच्या आहेत, माझ्या आत्या टावऱ्यांच्या आहेत. आणि मग या सर्वांना विचारा की बाई हा कोण आहे, त्या सांगतील की मी कोण आहे. त्यामुळे तुमच्या मनामध्ये जे कोणी सांगेन ना, 20 किलोमीटरवरनं मोठ्या कॉलेजसाठी मंचरला यावं लागतं, हा प्रश्न त्यांना विचारा. हा प्रश्न नवीन माणसांना विचारू नका की तुम्हाला अनुभव काय. कुठलाही माणूस जन्मतः आईच्या पोटातनं आमदार म्हणून येत नाही, त्याला सुद्धा कधीतरी लढावं लागतं आणि आमदार व्हावंच लागतं आणि आमदार झाल्यानंतर त्याला त्याचं कर्तृत्व सिद्ध करावं लागतं. त्यामुळं असा अनुभव नाही म्हणणारा माणूस जो असेल तो काय त्याच्या आईच्या पोटातनं ग्रामपंचायत सभापती म्हणजे सदस्य होऊन आला नव्हता, सरपंच म्हणून आला नव्हता, की तो तेव्हा झेडपीचा उमेदवार म्हणून झेडपीचा सदस्य म्हणून आला नव्हता. तोही तुमच्यात आला, तोही तुमच्याकडे आला, त्यांनी तुमच्याकडे मतं मागितली, स्वप्न दाखवली आणि मग तुम्ही त्याला तुमच्या मताचा आशीर्वाद दिला आणि मग तो ते झाला. आणि मग त्यानंतर तुमच्याकडे काय आलं? काहीच नाही. पण त्यांच्याकडे काय आलं? गाड्या आल्या, घोडे आले, जमिनी आल्या. आणि जमिनी एवढ्या आल्या की तुमच्या जमिनी कमी होत चालल्या, त्यांच्या जमिनी वाढत चालल्या. हे खरं आहे का खोटं आहे? कोणालाही खोटं वाटतंय का? जर मला मी जे काय बोलतोय यातील तुम्हाला एक किंचितही एकही वाक्य खोटं वाटत असेल तर तुम्ही मला सांगा की भाऊ तुम्ही हे खोटं बोलताय. कोणाला खोटं वाटतंय का? वाटतंय का? आज मला सांगा, हे जे प्रतिष्ठित लोक जे बोलतायत की काय आहे, कोण आहे, पैशांचा धुळधाण चालली. माझ्या आयांना बहिणींना मी ट्रिपला नेतोय, म्हणजे पैशाचा हा काय गैरवापर आहे का?
माझे सर्व प्रकारचे धंदे हे सरकारचे 100% टॅक्स भरलेले आहेत. कोणत्याही प्रकारचे डान्स बार आम्ही चालवत नाही, कोणत्याही प्रकारचे दोन नंबर धंदे आम्ही करत नाही. त्या त्या पैशात येणाऱ्या पैशातनं आम्ही काहीच करत नाही. आम्ही हे जे काय करतो, माझ्याकडे आज 1500 लेबर आहेत, 100 इंजिनियर माझ्याकडे काम करतात, माझे बऱ्याच प्रकारचे उद्योगधंदे आहेत. त्यातून येणारा प्रत्येक पैसा तो मी वाचवतो, टॅक्स भरतो आणि त्यातला 40% पैसा हा फक्त आणि फक्त मी माझ्या जे काय माझा तालुका आहे, जिल्हा आहे, जी माझी मायभूमी आहे, याच्यासाठी वापरतो आणि यात मला गैर काहीही वाटत नाही. मी आजपर्यंत ही माझा पाचवा दिवस आहे ट्रिपचा. सगळ्यात जास्त गाड्या आपल्या आज गेल्यात. आतापर्यंत माझ्या 2700 बहिणींनी या ट्रिपचा लाभ घेतला आहे. आज तुम्ही जर म्हटलं, तुमच्याकडे धरून 3200 बहिणी झाल्या. आणि जर मला कोण म्हणत असेल की या पैशाचा माज आहे, तर आहे, पण मला माझ्या पैशाचा माज नाही, ह्या बहिणींच्या आनंदाचा माज आहे मला. आहे, मला माज आहे की मी माझा पैसा खर्च करून माय माऊलींच्या चेहऱ्यावर हास्य आणू शकतो आणि त्याचा मला खूप माज आहे. आणि हा माज माझा कोणी उतरू शकत नाही, कारण हा माझ्या स्वाभिमानाचा माज आहे आणि याच्यामध्ये मला काही गैर वाटत नाही. मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, मी आजपर्यंत कोणालाही म्हटलो नाही आणि म्हणणार नाही की मी तुम्हाला ट्रिपला घेऊन गेलो आहे, मी तुम्हाला आनंद मिळवून दिला आहे, तर मला मत द्या. मी जे काही बोलतोय यातलं तुम्हाला 10% तरी काही खरं वाटत असेल, तुमच्या अंतर्मनाला विचारा. तुमच्या घरात तुमचा जो मुलगा आहे, ज्याला काम मिळत नाही, तो वैरवैर भरकतोय, त्याला विचारा. तुमच्या घरात जो तुमचा पती आहे, सासरा आहे, जो शेती करतो, पण त्याच्या जेव्हा तुमचा माल निघतो तेव्हा बटाटा 10 रुपये असतो, जेव्हा तुमचा बटाटा लावलेला असतो त्याचा भाव 40 रुपये असतो, जेव्हा तुमचा सोयाबीन संपलेला असतो तो 60 रुपये असतो, जेव्हा तुमचा सोयाबीन निघतो तो 42 रुपये असतो. त्या माझ्या वडिलाला, त्या माझ्या काकाला विचारा, काय रे बाबा, काय होतंय? तो तुम्हाला सांगेल की काय होतंय. व्यापारी गब्बर होत चाललेत, गुंतवणूकदार, साठेदार अजून मोठे होत चाललेत. माझा शेतकरी कर्ज कर्ज काढतो आणि जो तो डबघाईस येतो तेव्हा सरकार येतं की हा, आम्ही तुम्हाला कर्जमाफी करतो 50,000 रुपये. आम्हाला कुणालाही कर्जमाफी नकोय. इथे कोण आहे की ज्याला भीक दिलेली आवडते? कुणीच नाही. प्रत्येकाला स्वकष्टाने दिलेला पैसा आवडतो. कोणाला, कुठल्या ताईला 1500 रुपयाची एवढी गरज आहे की जी म्हणते की माझा गॅस सिलेंडर 1100 रुपये करा, पण मला 1500 रुपये द्या? अशी कोण आहे इथं बाई की माझा गॅस सिलेंडर 1100 रुपये करा आणि मला 1500 द्या? जी युरियाची गोण 400 होती ती 1200 करा, मला 1500 द्या. जो बटाटा 50ला होता तो 10 रुपये करा आणि मला 1500 द्या. मी तुमचा घसा कापायचा, तुमच्या गळ्यातली चेन ओढायची, ती विकायची आणि मग घरा गावात यायचं, हे घ्या दान धर्म, आज जेवण घ्या, उद्या पैसे घ्या, उद्या हे घ्या. हे चालत नाही. आणि हे न कळणारी जनता एवढी बुद्धू राहिली नाही. पहिला काळ वेगळा होता, आज प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे. माझी आजी 60 वर्ष असेल तरी घरात बसली, कीर्तन झालं का येते आणि मोबाईल बघते, कोणाचं काय चाललंय, जगात काय चाललंय. आणि हे सत्यता आहे, ही नाकारून चालत नाही. आजचा 10 वर्षाचा मुलगा पण जेवढा प्रगल्भ आहे, ती तेवढी समज आम्हाला आमच्या 18 वर्षात होती. कारण की आजच्या प्रत्येक मुलाच्यात कॉम्प्युटरचं युग आहे.
त्याला सर्व आज काय घडलं हे दुसऱ्या दिवशी सकाळी कळतं. त्यामुळं कुणीही कुणाला मूर्ख बनवू शकत नाही. लोकांनी आपले मूर्खपणे धंदे बाजूला करावेत. आणि आम्हाला इथनं एकच सांगायचे, प्रत्येकाने जागे व्हा, सक्षम व्हा. आपल्याला भीक नकोय, आपल्या कष्टाचं पाहिजे. आज आपल्यातली एक मायमाऊली जर कांदे लावायला गेली तर 1000 रुपये घेऊन येते. तुमच्या 1500चं काय हो? तुमचं 1500 काय करायचं आम्हाला? जो गॅस सिलेंडर आम्हाला 450त होता तो तुम्ही 1100 दिला. तुम्ही 3 महिन्यात आमचे 1500 परत काढून घेतले. बरोबर आहे का चुकीचं आहे? हा, तुम्हाला आज एक एकरला 3 गोणी युरिया लागतो. ते 3 गोणी युरियामध्ये तुमचे 1600 काढून घेतले आणि तुम्हाला 1500 दिले. तुमचाच खिसा कापला, तुमच्याच हातात दिला आणि परत म्हणलं मीच तो. आम्ही असे नाही आहेत. आम्ही आमच्या कमाईचे खर्च करणारे आहोत. आम्हाला कुठल्याही प्रकारच्या राजकारणातलं कोणत्याही कमाईची अजिबात यत्किंचितही आशा नाही. आणि मी तुम्हाला सांगतो, जी जमीन आंबेगाव तालुक्यात, पुणे जिल्ह्यात ज्या दिवशी माझा उमेदवारचा फॉर्म असेल आणि तेवढी माझ्या नावावर असेल, त्याच्यामध्ये एक गुंठा, किती, एक गुंठा जरी वाढ झाली, एक गुंठा जरी माझ्या मायवाल्यानं वाढ झाली, तर पुढच्या पंचवार्षिकला तुमच्या पुढे आल्यावर तुमच्या पायातला जोडा माझ्या तोंडात मारा. एवढं छाती ठोकपणे मी सांगू शकतो, कारण की मला काही कमवायचं नाहीये. जे मला कमवायचे ते माझ्या स्वामींनी मला स्वामी, स्वामी म्हणजे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की. त्यांनी मला एवढं दिलंय, मी रात्री स्वप्नात बघितलं की मला दुपारी मिळतंय. आणि माणसं म्हणतात ना, जगी सर्व सुखी असा कोण आहे? मी सर्वांना सांगतो, माझ्याकडे बघा, तो मीच आहे. काय आहे? माझ्याकडे शांतता आहे, माझ्याकडे समाधान आहे. मला काही खूप जास्त करून मला काही छातीवर घेऊन जायचं नाही. सिकंदर सुद्धा अख्खं जग जिंकला आणि शेवट खाली हातच गेलाय, तर आपण कोण आहे? रावणाची लंका सोन्याची होती, त्यालाही मरताना काही नेता नाही आलं. माणसाचा दात सोन्याचा असेल तर जाळल्यावर दुसऱ्या दिवशी आपण बघतो कुठे भेटतोय का? तुम्हाला काही नेता येत नाहीये. जे नेणार आहे हे तुमचं प्रेम आहे, हे तुमचा आशीर्वाद आहे. त्यामुळं मला एकच सांगायचे, जागे व्हा. मी अजिबात म्हणणार नाही की मला मत करा. मी एकच सांगेल, जागे व्हा. आणि यातलं तुम्हाला काही माझं खरं वाटत असेल तर तुम्ही माझ्या विचाराचा विचार करा आणि मग तुम्ही मला एक संधी द्या. मी परवाही सांगितलंय, तुम्हाला पर्यंत बातमी आली का नाही आली मला माहीत नाही. एकदा परत सांगतो, आमदार कसा हवा? तो तुमच्या गावात न चालला, माझ्या आजीने हात केला तर माझ्या आजीचं दुखणं ऐकणारा हवा. आणि जर जो ऐकत नसेल तर आजीने शेजारचा गोटा उचलावा आणि त्याच्या गाडीवर घालावा. आणि ती ताकद जो आमदार त्या आजीला देईल तसा आमदार पाहिजे. माझ्या विरुद्ध बोलले म्हणून काल आमची एक भगिनी खूप तीव्रतेने बोलली, तर तिला तिच्या पूर्ण त्या गावामधनं सरपंच, उपसरपंच, तू अशी का बोलली? अरे काय, जर तुम्हाला तुमचं दुःख मांडण्याची संधी येत नसेल, स्वातंत्र्य नसेल, मग कोणते तुम्ही असे उमेदवार निवडून दिलेत की ज्यांना तुमच्या नवऱ्यांना घाबरायला लागतं, पोरांना घाबरायला लागतो, नको त्रास होईल, नको त्रास होईल. काय त्रास होईल? आपण चोर आहे का? आपण चोऱ्या करतो का?
रमेश भाऊ, तुम आगे बढ़ो.
रमेश भाऊ, तुम आगे बढ़ो.
कोणत्याही प्रकारचा दमदाटी करणारा, लोकांना कंट्रोल करणारा आमदार, झेडपी उमेदवार, सरपंच अजिबात नको. आपण आपल्या घरचं खातो, त्यांच्या घरी खायला जाता कोण? कुणाच्या घरी येतो का शिरा? नाही ना. आपण आपल्या कष्टाचं कमवतो, कष्टाचं खातो. तुमच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देणं त्यांचं काम आहे. आणि जर तुम्हाला असा कोणी दाबत असेल, फोन करत असेल, तर त्याला एकच सांगायचं, बाबा उद्यापासून मी इथं बसून राहते, तुझ्या बायकोला कामाला पाठव, मला स्वयंपाक करून द्या सांग, तुझं मी नक्की ऐकते. माझ्या नवऱ्याला घरी बसवते, तू माझा किराणा भर, तू माझा इथं पोटपाणी कर, मी तुझं नक्की ऐकते. तू उठ म्हणला का बस उठते, बस म्हणला का बसते, मला काही हरकत नाही. पण जर मी माझ्या कष्टाचं कमवते, माझा नवरा रोज घाम घालतो, रात्री रात्री 3-3 वाजता आम्ही पाणी भरायला जातो, कधी बिबट्या येईल कधी काय येईल, आमचा जीव 24 तास मुठत असतो. आणि तुम्ही आम्हाला सांगता का काय करायचं काय करायचं नाही? मोगलाई माजली इथं का? अजिबात माजलेली नाही. तुमचा शांतता हे तुमचं भय समजतात. अजिबात शांत राहू नका. तुमच्या प्रश्नाला, तुमच्या अडचणीला, तुमच्या प्रत्येक गोष्टीला जागा द्या, व्यक्त व्हा. आणि मी सांगतो, कुणावर खोटी केस झाली, कुणावर काही झालं, त्याची पूर्ण जबाबदारी घ्यायला मी तयार आहे. त्या माणसाची पूर्ण जबाबदारी घ्यायला मी तयार आहे. घाबरू नका. मी आता एकही शब्द बोललो नाही की फक्त मला मतदान द्या. मी सांगतोय, तुमच्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा सोडा, तुमच्यावर होणारे त्रास आहेत ते सांगा आणि ते सांगून ते करून घ्यायची तयारी ठेवा. तुम्ही तेवढं करायला लागले तरी मी आमदार झालो.